Rahaupdatenews.
Road roller पडले. चाळीसगाव रेल्वे उड्डाणपुलाच्या खाली सुदैवाने मोठा अपघात टळला. चाळीसगाव धुळे रोड महाराणा प्रताप चौकाकडून चाळीसगाव शहराकडे जाण्यासाठी रेल्वे उड्डाणपूल चढत असताना रोड रोलरचे ब्रेक फेल झाल्याने चालकाने प्रसंगावधान दाखवून रोड रोलर मागे जाऊ न देता रेल्वेच्या पुलाखाली उतरवल्याने रोड रोलर तहसील कार्यालयाच्या भिंतीला आदळून थांबले. त्यामुळे मोठा अपघात टळला असून चालकाच्या डोक्याला मार लागून चालक जखमी झालाय. ही घटना आज 5 तारखेला सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. अजिंक्य तारा बिल्डर डेव्हलपर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स, चाळीसगाव यांचे रोड रोलर आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास धुळे रोडकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाण्यासाठी रेल्वे उड्डाणपूल चढत असताना ब्रेक फेल झाल्याने रोड रोलर मागे जाऊ लागले होते. जर हे रोड रोलर मागे गेले असते तर मागवून येणारे वाहने त्याखाली दाबून अनेक मोठे अपघात होण्याची शक्यता होती. मात्र चालकाच्या लक्षात येताच त्याने मोठ्या हुशारीने रोड रोलर मागे जात असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मागील बाजूने पुलाखाली उतरवले. त्यात चालक खाली पडल्याने रोड रोलर चालकाच्या डोक्याजवळून गेल्याने चालक थोडक्यात बचावला आणि त्याच्या डोक्याला थोडा मार लागला. तसेच रोड रोलर नवीन प्रशासकीय इमारतीच्या भिंतीला आदळून जमिनीत फसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. Bureau report, Suryakant Kadam.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.